नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महाराज की जय. संदेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 सोमवार रोजी वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया 2024मध्ये विमुक्त जाती प्रवर्गात बोगस राजपूत भामटा आणि बोगस छप्परबंद यांनी घुसखोरी केली आहे. त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, यासाठी गोर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी गोरसेना जिल्हाध्यक्ष RK Chavan, Mohan Pawar, major Duryodhan Jadhav, PT Chavan, Shyam Pawar, महोदय अंबर तसेच किशोर राठोड जिल्हाध्यक्ष बोत होते की तसेच MBBS, BD, SB, MAMS, BU, MS, BPT या वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया 2024मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ते यादीचे अवलोकन केले असता एकूण 246 बोगस राजपूत भामटा आणि 66 बोगस छप्परबंद विद्यार्थ्यांनी घुसखोरी केल्याचे निदर्शनास आले आहे. या लोकांमुळे मूळ विमुक्त भटक्या जाती जमातीवर अन्याय होत आहे. सवर्ण आणि बिगर मागास असणाऱ्या लोकांनी या प्रवर्गात घुसखोरी केली आहे. खऱ्या विमुक्त आणि जाती प्रवर्गातील उमेदवारांना मेडिकल व ॲडमिशनमध्ये प्रवेश मिळणे अशक्य झाले आहे. सोबत बोगस आणि घुसखोर विद्यार्थ्यांची यादी जोडली आहे. त्यांनी फ्रॉड करून लबाडीने जात वैधता प्रमाणपत्रे हस्तगत केली आहेत. त्यांची फेरतपासणी करणे आवश्यक आहे. खऱ्या लाभार्थी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान दरवर्षी होत आहे. तरी महोदयांनी प्राधान्याने जातीने लक्ष घालून चौकशी अंती जे विद्यार्थी दोषी आढळल्यास त्यांचे प्रवेश रद्द करून त्यांच्या जागेवर प्रवेशापासून वंचित राहिलेल्या योग्य विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन आणि विमुक्त भटक्या जमातील 14 जातीच्या विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय दूर करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
आज गोरसेनेच्या वतीनं अहमदनगर कलेक्टर ऑफिस या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तालुकास्तरीय तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका, जिल्हा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी 2024 वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया यामध्ये जवळपास MBBSमध्ये जवळपास 246 जागा आणि त्याच्यामध्ये 64 जागा छप्परबंद या कॅटेगरीने आमच्या हिसकून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये घुसखोरी केलेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रभर हा निवेदन देऊन निषेध या कारणासाठी अहमदनगर या ठिकाणी आलेलो आहोत. मी गोरसेना जिल्हाध्यक्ष अहमदनगरच्या वतीनं मी.
सरकारला प्रश्न विचारू इच्छितो की मागील 2019पासून तर जवळपास 16 ते 17 वेळा पूर्ण महाराष्ट्राभर आम्ही एकाच दिवशी रास्ता रोको केलेला आहे, आंदोलन केलेले आहेत आणि निवेदन दिलेले आहेत, निषेध केलेला आहे. पाठीमागे 8 डिसेंबर 2023 रोजी हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी हजारोच्या संख्येने आम्ही त्या ठिकाणी मोर्चा नेला होता, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही मंत्र्यांनी आम्हाला वेळ दिलेला नाही आणि पाठीमागेच मंत्री महोदयांनी SIT स्थापन केली आणि दुसऱ्या दिवशी घुमजाव केला, त्याबद्दल त्यांचाही त्यावेळेस आम्ही निषेध व्यक्त केला होता, आजही करतोय. आमची मागणी एवढीच आहे संघटनेच्या वतीने की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी होते, विशेषतः राजपूत भामटा ही जात, ती घुसखोरी जास्त प्रमाणात होत आहे. माझ्या वतीनं मी संघटनेच्या वतीने एवढीच सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये ही घुसखोरी थांबली नाही तर भविष्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करण्याची पूर्ण तयारी केलेली आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये जवळपास 15 लाख 15 कोटी आहे या समाजाचं आम्ही त्यांना बिलकुल मतदान देणार नाही किंवा जवळपास 64 ते 65 आमदार यांना घरचा रस्ता दाखवू शकतो, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. तरी ही ही बातमी आपण आपल्या माध्यमातून, पत्रकार महोदय आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आणि राज्याच्या सरकारला जाब विचारावा अशी आमची मागणी राहील. भविष्यात अशीच मोठी मोठी आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
आज अहमदनगर जिल्हा कार्यालयामध्ये गोरसेनेच्या वतीने आज आपण निवेदन देत आहोत. 2024 मधील जी निवड आपली प्रवेश प्रक्रिया पार पडली, त्याच्यामध्ये बहुतेक 246 आणि 66 बोगस छप्परबंद विद्यार्थ्यांनी घुसखोरी केलेली आहे. इथून मागे पण संघटनेच्या वतीने आपण वारंवार त्यांना निवेदन दिलेली आहेत, परंतु शासकीय किंवा सरकारला या गोष्टीची कोणतीही अजून पडसाद उमटलेली नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ आणि समाजाला योग्य ते न्याय देण्याचा प्रयत्न 100% गोरसेनेच्या वतीने होईल. जय सेवालाल.